आता हे बघ, हे बघ, हे बघ. अरे कपडे फाटतील की. सोड ना ते बघ फटकेला. अरे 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 किती लाड आला याला. हे बघ, फटका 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 लाव.
तुला जाऊ नको म्हणते सोडून,
अरे सोड सोड.
त्यासोबत खेळाय
फटके लावला होता. किती किती त्रास देतोय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, फटका लावला. हे बघ, हे बघ, असा फटका दे. देऊ का फटका?
रागवलं.
हा बरं ना, जा पळ, जा आता माघारी जा जा.
आलं
ए, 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 शी, शी, शी.
तुला गिफ्ट देते, गिफ्ट.
गेली नको मला असं. बाय सांगितलं बघा, माझ्या मम्मीला सोडायचं.
आता बघा हे मम्मीला सोडायला पण आत येईल. दार लावलेले दाराच्या खालून.
आलं आलंय बघ, पार डायरेक्ट पार्किंगला सोडून जात होते.
तू एक काम करते, पुढं जातो सई तुझ्या मागे येतं जास्त करून ते. चल ते बघ आता कसं मम्मीला वर सोडाय चालले.
ते मला इथं सोडून जातो.
तो का तिला जाऊन देत नाही, तिचा हात ओढतोय तोंडात धरून. तो ते स्वेटर धरले हातात.
कुठं नको जाऊ, नको जाऊ, चल चल येते तुझ्या बरोबर, चल चल.
त्याबरोबर कुठं आता रस्त्यावर झोपते का?
हा रस्त्यावर झोपू का तुझ्यासोबत? जा तिकडे जाऊन बस पण. चल
तो बघ आता ते परत रागवलं तिथे. त्याला एक तर मधीच राग येतोय. तो आता ते कसं बाय करते त्याला, आम्ही तिथून बाय करते ते बघते. बाहेर कोणतरी आले वाटतं, ते चालले परत तिकडं.
हा ते बघ, हे बघ, चल.
तरी
हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, कुठं कुठं घेऊन चालला आहे का? अरे सोड मग बघ पटकन. सोड. हे या. कसं घेऊन जातोय.
इथे पाहू शकता ही फिरिस्ती कुत्री आहेत आणि इकडं मी जेवण झाले की दहा अकरा वाजता चालायला जाते एक तासभर आणि सकाळी पहाटे पाचला पण चालायला जाते. आणि ही रस्त्याने फिरणारी कुत्रे एवढी भुकत असतात लोकांवरती, गाड्यांवरती. सुरुवातीला मला पण भीती वाटायची, पण मला रोज जावंच लागायचं, त्यामुळं मग ह्यांच्याशी मला दोस्ती करावी लागली. कसं मी प्रेमाने त्यांच्या डोक्यावर हात फिरवायचे, तर ती कुत्री एवढी आता ही झालीत की मला सोडून राहतच नाहीत. मी एखादं म्हणून ही बाई काही इडी का हिच्या मागं कुत्रे फिरत असतात आणि ते कुत्री माझ्या मागंच फिरतात. अगदी माझ्या कडेने गाडी गेली तरी त्या गाडीवर भुंकतात. म्हणजे फोर व्हीलर वगैरे चालले तर त्या गाडीच्या मागं वगैरे लागतात. म्हणजे त्यांना असं वाटतं माझ्याजवळ कुणी येऊ नये. आणि निम्म्या रस्त्यातनं अलीकड निम्मी कुत्री वेगळी आहेत, निम्म्या रस्त्याच्या पुढची ही वेगळी आहेत आणि आधीची जी दुसरं कुत्रं आहे ते वेगळी येतात. तिकडं दोन तीन कुत्रे आहेत आणि इकडं सात आठ कुत्रे आहेत आणि हे दोन कुत्र्यांचे दोन बॅच आहेत आणि ते दोन्ही कुत्र्यांच्या बॅचांना असं वाटतं की त्या कुत्र्यांच्यात मी जाऊ नये किंवा ह्या कुत्र्यांना वाटतं मी ह्या कुत्र्यांच्यात येऊ नये. म्हणजे असं त्यांच्यातीच भांडणं चालू असतं. अर्ध्यात ते सोडायला येतात, अर्ध्यात हे सोडायला येतात आणि दोघांना वाटतं की मला काय नुकसान पोचवतात का काय समोरच्या कुत्र्या, म्हणून दोघं एकमेकांशी लढत असतात माझ्यासाठी ते पण. आणि घराच्या साईडला एक दोन तीन कुत्रे आहेत, ते तर मला येऊच देत नाही, कपड्याला ओढून घेतात माघारी. नाही ऐकलं त्यांना मी तोंडावर फटके देते, कपडे ओढतात म्हणून, तर पुढं आडवी होऊन भुकतात माझ्यावरती की मला पुढं जाऊन देत नाही, की पुढं जाऊ नको तिकडं, म्हणजे ह्या कुत्र्यांच्याकडं जाऊ नको. म्हणजे आता कसं अर्ध्या रस्त्यातनं कुत्र्यांची पण मध्ये असं म्हणजे ही अर्धी कुत्री तिकडं असतात, अर्धी इकडं असतात आणि त्या दोन कुत्र्यांचे जे ग्रुप आहे त्यांचं पटत नाही आहे त्यामुळे. पण आता मला तर इकडं चालायला यावंच लागतं आणि माझी दोन्हीकडच्या कुत्र्यांशी दोस्ती झालेली आहे.
हम्म?